Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Pawar charitable ट्रस्टतर्फे पुरंदर तालुक्यातील बारावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान. पवार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दरवर्षी इयत्ता बारावीत सत्तर टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. आज सासवड येथे पुरंदर तालुक्यातील तब्बल एकतीस विद्यार्थी विद्यार्थिनींना पवार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. यावेळी या गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे धनादेश सुपूर्द करण्यात आले. हे धनादेश या विद्यार्थ्यांच्या थेट शाळा कॉलेजच्या नावे दिले जात असल्यामुळं या शिष्यवृत्तीचा शिक्षणाकरताच उपयोग केला जातो, हे या शिष्यवृत्तीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आज पुरंदर तालुक्यातील तब्बल एकतीस विद्यार्थी विद्यार्थिनींना पवार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे या शिष्यवृत्तीचे धनादेश प्रदान करण्यात आले. सासवड येथे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. आता या शिष्यवृत्ती ज्या विद्यार्थ्यांना मिळाली त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या आपण ऐकणार आहोत.
Uh, from Hiware. I am currently pursuing in a Bachelor of Engineering uh, from V P College, Baramati in uh, A I D S branch. Uh, I am uh, also, I want to say big, big thank for Pawar Public Charitable Trust and also for Tai. Uh, I want to, uh, I received this scholarship from since of my uh, first year engineering. Uh, my family background is not strong, but uh, this type of uh, my this type of support uh, this give me a milestone uh, for my uh, educational background. So once again, and it it uh, en- encourages me to uh, work hard and do your best. So uh, once again, uh, I am thankful to Pawar Public Charitable Trust. So thank you.
Vidya Pratishthan Kamal Nayan Bajaj Institute of Engineering and Technology Baramati या महाविद्यालयाचा विद्यार्थी. बदलत्या आधुनिक परिस्थितीप्रमाणे आपल्या कलाकौशल्यांना तंत्रज्ञानाची जोड देऊन जगावर आपल्या कार्यकर्तृत्वाची छाप उमटवू पाहणाऱ्या तरुण तरुणींना तसेच त्यांच्या या स्वप्नांना आपल्या अनुभवाची जोड देऊन त्यांच्या या उद्दिष्टांना बळकटी देण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुरुजनांना, उपस्थित सर्व मान्यवरांना आणि पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा खासदार सुप्रियाताई सुळे या सर्वांना मी पुन्हा एकदा नमस्कार करून मी सुरुवात करतो. खरं तर आज या पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्ट मार्फत जी आपल्याला मदत मिळणार आहे, पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्ट मार्फत शिष्यवृत्ती मिळणार आहे, म्हणून तर आपण यांचे आभार नाही तर एक सुप्रियाताईंची एक विशेष प्रतिमा आपल्या सर्वांच्या डोळ्यात आहे. आता आपण सर्वजण मोबाईल तर वापरता, ह्या मोबाईलवर मी स्वतः आमची माई सुप्रियाताई या चॅनल या ताईंचे जे अकाउंट आहे इन्स्टा अकाउंट, त्या अकाउंटला बघतो. स- अशा कितीतरी व्हिडिओ मी पाहिलेत की लांब नाही तर वाल्याची शाळा आहे आपली, त्या वाल्याच्या शाळेमध्ये शाळा सुटल्यानंतर ताईंच्या सहज तिथून चालल्या होत्या. असे खूप सारे विद्यार्थी होते की जे उन्हामध्ये बसची वाट पाहत थांबले होते, तर ताईंनी स्वतः त्यांच्या गाडी स्वतः त्यांच्या गाडीमध्ये त्या विद्यार्थ्यांना बसवलं आणि त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी पोहोचवण्या पोहोचवण्याचं काम करतो काम केलेलं आहे. आता हे काम कुठला खासदार करू शकतो, तर हे फक्त मला तर वाटतं केवळ आणि केवळ सुप्रियाताईच करू शकतात. आता आज आपल्याला ही स्कॉलरशिप तर ते प्रोव्हाइड करत आहे, त्याबद्दल आपण त्यांचे ऋणी आहोतच. सर्व विद्यार्थ्यांमार्फत मी प्रतिनिधी स्वरूपामध्ये ताईंचा विशेष आभार मानतो, पवार पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचाही विशेष आभार मानतो, सर्व मान्यवरांचेही विशेष आभार मानतो आणि या मिळालेल्या मदतीचा आम्ही आमच्या भविष्यामध्ये नक्कीच फायदा करून घेऊ आणि उत्कृष्ट पद्धतीने हा फायदा हो घेऊ करून घेऊ आणि कायम त्यांच्या ऋणात राहू, हेच बोलतो आणि थांबतो.
उपस्थित विद्यार्थी आणि पालक सर्वांना अभिवादन. प्रथमतः मी असं सांगेन की म्हणजे मी इथे खूप कृतज्ञ मनाने उभी आहे. मी म्हणजे यासाठी नाही की मला स्कॉलरशिप मिळाली म्हणून, तर मला असं वाटतं की सुप्रियाताईंनी ही घेतलेली एक म्हणजे एक स्कॉलरशिप देत आहेत म्हणजे हे फक्त एक आपल्याला मदत म्हणून नाही, तर ती एक स्वतःहून त्यांनी स्वीकारलेली जबाबदारी आहे आणि ही मला असं वाटतं की आपल्या सर्वांसाठीच एक खूप मोठी प्रेरणा आहे. त्यानंतर मी दुसरं एक म्हणजे त्यांचं प्रथमतः कौतुक करेल, कारण प्रचंड बहुमताने ते यावर्षी खासदार म्हणून निवडून आल्या, तर त्यांचं अभिनंदन. आणि मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की जसं सरांनी पण सांगितलं की आपण आपल्याला जी मदत करतायत त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे, आपणही भविष्यात जाऊन मदत केली पाहिजे दुसऱ्यांना. तर मला इथे ही गोष्ट आठवली, आमच्या इथिक्सच्या सरांनी सांगितलं होतं की एक क्वालिटीपेक्षा क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवरती फोकस करा. मग आता मला इथं दुसरा मुद्दा मांडेल मी की आता जी लाडकी बहीण दीड हजार रुपये प्रत्येक महिलेसाठी सुरू केलेत, तर त्याऐवजी ही स्कॉलरशिप देणं म्हणजे हे क्वालिटीचं काम आहे, कारण लिमिटेड लोकांना एवढी स्कॉलरशिप देऊन ते उपयुक्तता वाढवत आहेत. कारण काही म्हणजे आता दीड हजार घेऊन काही महिला दीड हजारचे सँडल घेतात आणि जेवढ्यांना गरज नाही आहे तेवढ्यांना ती देण्याची गरजही नाही आहे. त्यापेक्षा ही स्कॉलरशिप इतकी महत्त्वपूर्ण ठरते की कारण आज शिकणारी मुले मुले मुली कारण ही सिलेक्टेड विद्यार्थ्यांनाच दिली जाते आणि तेच समाजातील पुढे जाऊन उपयुक्तता वाढवणार आहेत. मग मला असं वाटतं की लाडकी बहीणऐवजी हे स्कॉलरशिप देत आहेत ना, त्याचा प्रचार न करता एवढं मोठं यश ते गाठतायत, ज्याकडे आपलं सगळ्यांचं दुर्लक्ष होतंय. आणि दीड हजार रुपये घेऊन सगळ्या महिला मोस्टली विकल्या गेलेल्या आहेत, तर ती सगळ्यांची चूक चूक मला असं वाटते. अं, त्यानंतर मला म्हणजे अं, पवार साहेबां म्हणजे माझ्या आईला पण एवढं राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता, पण माझ्या बाबांमुळे मला अं, ह्या व्यक्तींबद्दल सगळी माहिती मिळाली. आणि फक्त सुप्रियाताईंच्या स्कॉलरशिप म्हणजे चॅरिटेबल ट्रस्ट थ्रू नाही तर मला आदरणीय माणिकराव झेंडे मामा पाटील त्यांच्या थ्रू, त्यानंतर अ, आदरणीय अ, अ, दा म्हणजे दादा कोलते त्यांच्या थ्रू पण मला खूप वेळ आजपर्यंत मदत झाली आहे. त्यांच्याशीही मी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये, चांगली ओळख पण असते. आणि मला असं वाटतं की अ, जे आपलं दुर्लक्ष होतं आहे किंवा कुठल्याही गोष्टीसाठी आपण राजकारणात विकले जातोय, त्यापेक्षा आपल्याला कोणती गरज आहे ती कोण प्रोव्हाइड करतं याकडे बघा. कारण दीड हजार रुपये देऊन हे करण्यापेक्षा मुलींना सायकल पण मिळतात. त्यानंतर दुसऱ्या कितीतरी स्कीम म्हणजे ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या ताईंकडून दिल्या जातात आपल्याला. म्हणून अ, समाजात काय चाललंय आणि कोण कसं विचार करतंय ना याकडे जरा खोलवर जाऊन पाहिलं तर आपल्याला सत्य परिस्थिती कळेल. मग मी अजून एक गोष्ट सांगेल की एवढी जी मदत होतीये प्रत्येक विद्यार्थ्याला त्याबद्दल मनापासून मी ट्रस्टचं पण आभार मानते. इथे उपस्थित प्रत्येक मान्यवराचे thanks बोलून धन्यवाद करते. आणि मी नेहमी म्हणजे ऋणात राहील या गोष्टी, कारण माझ्याही आचरणात इन फ्युचरमध्ये येतील असं मी आश्वासन देते.
तुझी ओळख सांग, तुझं नाव काय करते?
आ, आ, माझं पूर्ण नाव आरती शिवराज मुळीक आहे. रिसेपिसे पुरंदरमधल्या रिसेपिसे गावात घर आहे.
कसे कसे?
हां, आणि.
यासारखे भक्कम पुरंदरचे मान्य विधाते, सर्वसामान्यांचे कैवारी, तसेच आर्थिक व्यवसाय व सामाजिक व्यवसायात आपला ठसा उमटवणारे, सर्वांच्या जीवाला जीव देणारे, अमूल्य हिऱ्यासारखे व्यक्तिमत्व, अमूल्य हिऱ्यासारखे नसणारे पण सोन्यासारखे मन असणारे, माझा आदर्श त्याचप्रमाणे आपणा सर्वांचा आदर्श म्हणजेच माननीय श्री सुप्रियाताई सुळे. आता तुम्हाला असं वाटलं असेल माझा आदर्श सुप्रियाताई का? कारण जिथे कमी तिथे अमी अशा म्हणीप्रमाणे वागणारे व दुसऱ्यांचा मान ठेवणारे म्हणजेच माननीय श्री सुप्रियाताई सुळे. आता त्या आज इथे स्कॉलरशिप देत आहेत तर पैसे देत आहेत म्हणून नाही, पण खरंच शिक्षणासाठी आजकाल खूप करायची गरज आहे, कारण आपलं स्टेट कंट्री पुढे जाईल ते म्हणजे फक्त शिक्षणाच्या जोरावर. आजकाल लोक इन्व्हेस्टमेंट बऱ्याच ठिकाणी करतात, पण कुठेतरी विसरतात शिक्षणात इन्व्हेस्टमेंट करायला पॉलिटिशियन्स. पण ते खरं तर सुप्रियाताईंनी लक्षात ठेवलं आणि सगळ्या मुलांना स्कॉलरशिप दिली, याचं मला खूप छान वाटलं. आणि त्या इथे नाही आहेत, पण तुमच्या सर्वांचे पण सुप्रियाताईचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही इथे आलात आणि आमच्यासारख्या गोरगरिबांना मदत केली.
मला नाव
अ, माझं नाव अंजली महेंद्र ताकोले. अ, माझे पप्पा तिथे बसलेत, महेंद्र ताकोले, आणि ते शेतकरी आहेत हरगुडे. आणि मला असं वाटतं की मी इथे जे बोलली आहे, बोलली मी आहे, पण शब्द त्यांचे आहेत. सो त्यांच्यासाठी धन्यवाद.